नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे वर्ल्ड व्ह्यू मराठीमध्ये आणि आज आपण एका अतिशय इंटरेस्टिंग टेस्ट बद्दल बोलणार आहोत. अलीकडेच सोशल मीडियावर तुम्ही सर्वांनी ही पोस्ट पाहिली असणार. जर पाहिली नसेल तर सांगतो, आपल्या संरक्षण मंत्र्यांनी DRDOच्या ट्विटर हँडलने आणि अनेक सरकारी संस्थांनी ही पोस्ट शेअर केली आहे. DRDO conducts a successful high speed rocket sled test for fighter aircraft escape system. अनेकांना काहीच कळालं नसेल इथे नक्की काय चाललं आहे, पण काही प्रश्न नक्कीच पडले असणार. हा टेस्ट का केला गेला? आपण इथे नक्की काय तपासत आहोत? सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करू. ज्या सीटला तुम्ही अचानक बाहेर फेकताना पाहत आहात त्यामध्ये खरा मानव नाहीये, ती एक डमी आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या टेस्टमुळे भारत एका महत्वाच्या एलिट क्लबमध्ये प्रवेश करत आहे. जगामध्ये फारच थोडे देश आहेत, अमेरिका, रशिया, चीन सारखे, जे high speed rocket sled test करतात, परंतु सार्वजनिकरित्या पुरावे कुठेच मिळत नाही. त्याच 3-4 देशांच्या यादीमध्ये भारत सुद्धा समाविष्ट झाला आहे. चला, तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा देऊया. तुमच्या स्क्रीनवर दिसणारी ही फोटो आहे F-16 fighter जेटची. इथे तुम्ही पाहू शकता, पायलट इजेक्शन करत आहे, म्हणजे सीटसह विमानातून बाहेर पडत आहे. आज आपल्याला इजेक्शन सीट कॅज्युअल वाटते, पण काही दशकांपूर्वी पायलट्सकडे अशी सुविधा नव्हती. विमान कोसळत असेल, विमानाला आग लागली असेल, शत्रूंचा हल्ला झाला असेल तर पायलटला सुद्धा विमानासोबतच मृत्यू स्वीकारावा लागत असे. कोणताही ऑप्शन नव्हता. पण इजेक्शन सीटमुळे हजारो पायलट्सचे प्राण वाचले आहेत. आणि या इजेक्शन सीट्स बनवण्याच्या कंपन्यांच्या मध्ये टॉपला जे नाव येतं ती कंपनी आहे UK based Martin baker. जगातील बहुतेक फायटर जेट्स त्यांचीच सीट्स वापरतात. मग तो आपला फायटर जेट LCA Tejas असो किंवा पाकिस्तानचा JF-17. मग आपण टेस्ट काय करत आहोत? सीट नव्हे तर संपूर्ण इजेक्शन सिस्टम. सीट म्हणजे पॅराशूट, बेल्ट, सपोर्ट्स अशा गोष्टी. पण विमानामध्ये एक स्वतंत्र सिस्टम असते जी कॅनोपी म्हणजेच कॉकपीटचा ग्लास कट करते, योग्य सिक्वेन्समध्ये रॉकेट फायर करते, पायलटला सुरक्षित उंचीवर पोहोचवते आणि मग सीट वेगळी होऊन पॅराशूट उघडतं. ही सीट इजेक्शन सिस्टम देश स्वतः बनवतात. मार्टिन बेकर फक्त सीट बनवतो. भारत इथे एस्केप सिस्टम विकसित करत आहे. मग आता प्रश्न असा, हा टेस्ट रॉकेट स्लेडनेच करावा लागतो का? युद्धाच्या वेळी विमान अतिशय वेगाने धावत असतं. त्याच वेगाने पायलटला बाहेर फेकलं जातं. जवळपास 800 किलोमीटर प्रति तास वेगावर इजेक्शन सिस्टम योग्यरित्या काम करते का हे प्रत्यक्ष परिस्थितीत तपासणं आवश्यक असतं. बहुतांश देश स्टॅटिक टेस्ट करतात, म्हणजेच विमान न हलवता जमिनीवर सीट चाचणी केली जाते. भारताने डायनॅमिक टेस्ट केली आहे, जी सर्वोच्च स्तराची मानली जाते. DRDO ने हा टेस्ट चंदीगडमधील टर्मिनल बॅलिस्टिक रिसर्च लॅबोरेटरीमध्ये केला आहे. या टेस्टमध्ये तीन गोष्टी तपासल्या गेल्या. कॅनोपी सिव्हरन्स म्हणजेच कॅनोपी कशी कापली जाते, इजेक्शन सिक्वेन्सिंग, सीट कशी, कधी, किती वेगाने फायर होते, अँड क्रू रिकव्हरी म्हणजेच पायलट सुरक्षितरित्या येऊ शकतो की नाही. रॉकेट स्लेडच्या मदतीने LCAच्या फ्रंट फ्युल जेटला रॉकेट मोटर्सने अचूक 800 किलोमीटर प्रति ताशी वेग दिला आणि मग पूर्ण प्रक्रिया तपासली गेली. ही टेस्ट इतकी उच्चस्तरीय आहे की अमेरिका, रशिया, चीन यांसारख्या देशांचे टेस्ट व्हिडिओज अत्यंत गुप्तपणे लपवले जातात, पण भारताने मात्र ओपनली हा टेस्ट दाखवला आहे आणि हे आपल्या एव्हिएशन सुरक्षेमधील एक मोठं पाऊल आहे. यासारख्या सिस्टीम डेव्हलप करण्यामध्ये खर्च सुद्धा होतो, पण आपल्यासाठी पायलटचा जीव यापेक्षा महत्वाचं काहीही नाही. आणि जर या मार्गावर आपण चालत राहिलो तर एक दिवस आपल्याला कोणत्याही परदेशी कंपनीवर सीट इजेक्शनसाठी अवलंबून राहावं लागणार नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.